भंडारा आयुध निर्माणीत भीषण स्फोट, 5 ठार, मृतांचा व जखमींचा आकडा वाढण्याची शक्यता, परिसरात भूकंपासारखे हादरे. भंडारा जिल्ह्यातील भंडारा आयुध निर्माणीत आज सकाळी 10 वाजताच्या सुमारास भीषण स्फोट झाला असून यात 5 जण ठार तर अनेक जण जखमी झाल्याची माहिती आहे. भंडारा आयुध निर्माणी ही जवाहर नगर येथे आहे. आयुध निर्माणीच्या 23 LTP building येथे आज दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 10:35 वाजता भीषण स्फोट झाला. सध्या घटनास्थळी बचाव कार्य सुरू आहे. आयुध निर्माणीत स्फोट झाल्याची बातमी करतात वसाहत परिसरातील लोकांनी रुग्णालयाकडे एक धाव घेतली. या बिल्डिंगमध्ये सुमारे 10 कर्मचारी असल्याची माहिती आहे. स्फोट होताच मृत्युमुखी आणि जखमी कर्मचारी यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. जिल्हाभरातून अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. स्फोट इतका भीषण होता की त्याचे हादरे 15 किमी पर्यंत जाणवले. त्यामुळे परिसरात भूकंप सदृश परिस्थिती जाणवत होती. स्फोटानंतर दूरवर धातूचे वजनी तुकडे उडाले होते. घटनास्थळी प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी दाखल झाले आहेत. बचाव कार्य सुरू असल्याने मृतक आणि जखमीची नावे कळू शकली नव्हती.